अरे <laughs> या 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 बा, आता लोक पारावर बसलो मी. <laughs> मी म्हणलं बाबू आला की पारावरच उतरून घेतो, लेक पाया लागवल्या जाते मारुतीच्या. अन सध्या घरी आलो तर लागे आले तुम्ही. <laughs> ये बाई ये, दे महाराज दे माझं.
माय मी आता म्हणलं काय काका आजीचा रिकाम पण नाही तर का आबासही नाही, कुठे गुतले म्हटलं माय बाई. पहिल्यांदा नातू आला तर आजी कुठे गेली त्याची? कुटका पाणी नाही का तिच्या घरी ओवाळले? नाही मामा आली, मामा आली तुझी सबाई. <laughs> हे तर बाई भल्लीच आणि राहते, रजोटच करते. आता का मी आरती ताट घेऊन उभं राहिला होते काय? <laughs> आम्ही धंद्यात होती माय बाई. कर कर धंदाच कर, लय साता गावचा धंदा करा लागते तुले, वैकीचे नाहीस माया.
<laughs> जाऊ दे तिकडे, द्या बाबूले द्या बाई ये. <laughs> राजू अरे बॅग आण तशी नाही.
हो बाबा, ते गाडीत बॅग आणून राहिला.
कशी आहेस बा? उन्हाचा त्रास झाला का? तरी याले म्हटलं होतं ऊन उतरल्यावरच निघतो म्हणून.
हो ऊन उतरल्यावरच निघालो, पण तरी पाच साडेपाच वाजता मग जास्त अंधार झाला असता ना, म्हणून मग साडेचारलेच निघालो.
अरे झावाईतच निघाले बा. मग बाबूले बरोबर पाहिलं तर बा, काचं गिचं बंद केलं त्या गाडीचे.
हो समजा गेलता तुमच्या महाराणीले बोलवा, काही ये ना म्हणा, ना तू पहिल्यांदा घरी आला ना, काही कुठ काही नाही का त्याच्या नशिबानं? मी आता म्हणलं का आरती ताट घेऊन उभी राहते का काय? हा काय करून राहिली अशी?
होय तुला बोलावून राहिलो, काय करू राहिलो?
आली ना आली ना, माय भांडे घासून राहिली ती. <laughs> आली का लागे? का गावातले घेतले का दोन चार घरचे भांडे घासायले? नाही लय बापाचे भांडे घासून राहिली म्हणून होऊन राहिली. अशी जाऊ दे ना.
का
<laughs> भला मजा की स्वभाव आहे बाई तुझा बाई तुमचा. तुम्ही नसले की बी मला तुमची भल कशी याद येते. <laughs> काय करता माय भांडे घासून, घरच असतं होत नाही. ये रे महाराजा बापा, वाट पाहून पाहून थकली मी. <laughs> ये मा सोन्या, ये ये बाई शिटू, ये माय. हा बस झालं, आला ना तू बी घरात आला, पोरगी बी घरात आली. म्या म्हणलं तर ती दारात पाणी कुटका वाढशील तर ती बी नाही झालं तू अचानक. होय वाली जाऊ दे अंदर, कोणा सकाळचं लेकरू होती उभं आहे. यो बाई शिटू.
माय वाली तेवढं होत नाही तिच्या कानात. बाई शिटू ये बाई ये बरं, उन्हाची उभी नको राहू ती.
हो बाबा काही नसते ते मावशीला काही ते जुन्या विचाराचे आहे. <laughs> कशी आहेस आई तू? मी कशी अशीन माय, तर बापाच्या राज्यात दिवस काढून राहिली.
मग काल आहे ते जा ना. हा
माय तुम्ही बी काही बी माय. बाई शिटू ये बरं बाई, उन्हाची उभी नको राहू माहित ती जावा लागतात बाई पोरीले. ये बा शिटू, नांदी नको लावू तिच्या, ये इकडे अंग टाक, कोणा सकाळची गाडीत बसेल बसेल. ये बाई. हो मावशी.
वा आता वाले जाऊ दे त्या पोरीले, अंग टाकू द्या, आराम करू द्या तिले.
<laughs> म्या का आता रस्ता अडवला माय. ये माय बाई ये, तुझाच घर आहे माय, ये के दाई ये, तुला सागतच आहे. हम्म ही उभीच आहे तुला सागत करायला. निसतं का बाई? निज घंटाक बरं बाबू निसते का? निजू दे निजला तर काय माहित नाही बिना पाण्याचा निसते का तर. निसते आई, निजू दे, गुंगला तो मावशी. बरं निजू दे निजू दे पाय तू बी निज. हा गाडीत धगधग झाली, झोप लागत असेल तर झपा दोघे मायला का. मावशी सर संध्याकाळ झाली ना. काय होऊन राहिलं काही अंगठा काही भर नाही होत. तुले सबन माफ असते. <laughs> आव माय पाट उकडून येते गाडीत बसल्यानं, आणि काही सासरी नाही माहेरी सास टाक घंटाक भरा काही होत नाही.
आणि दिवा बत्तीचा टाइम निघून गेला. काय साडेसात वाजले ना सर, संध्याकाळी काय राहिली, साडेसात वाजले. निजलं तर चालते, आता जरसक आराम होते.
अरे बाई ह्या पाय अति की नाही हे डेटॉलची बाटली भरून ठेवली बाई शिटू. हा आणि लागे हे पाण्याचं बरोबर हे हा, पाहिजे तू पाय की घसरून बापा इकडे बोला आहे समज. बाई तुझा बाई हे घ्या बरं पुसून, नाही तर पोरगी येईन इकडे पाय की घसरून बापा.
सांग माय काय करू राहिला बाई हा माणूस. अ माय मी पुसतो ना. ओ भाऊ राहू दे ना माय, काय करा माय बाई, मी पुसतो ना ते.
नाही नाही बाई येईन अन लगे गेल जायले ना पाय की घसरा. हे होती पाणी सांडेल होतं ना, लेक ओलं होतं हे म्हणून पुसून घेतलं. हे निजली का बाई?
नाही हो बाबा <laughs> नाही निजली या.
<laughs> बाबू झोपला वाटते, थकला गाडीतून आला. नीट काढजो बरं बाई त्याची. <laughs> मोठे बाबाई म्हणत लस आदुलू गुडुलू आहे म्हणत मस्त. <laughs> म्हणत असा झाला म्हटलं आडुलू गुडुलू काय हो, म्हणत तब्येत लेकाची लय साजरी आहे म्हणत गुपगुपीत दिसते ना बाई तो. नीट काढजो बाई, कोणी बी नीट लावते.
हो बाबा काढली ना डेट.
माया नावाची स्पेशल काढजो बाई, दिट्ट होतेच लेकाले. <laughs> काय मस्त राहिला तुझा बाई. मग पाहिलं नाही का किती बाकडून राहिला मा- मांडीवर.
हो पोटगीट भरेल असलं, जपगीप व्हायला असली की बापा कोणाजोडी राहते. आणि बोललं की तर मग त्याला वाटे आपल्या संग गप्पा करून राहिले काही लोक, भल्ला गप्पेला आहे गौ. आपण कोणा संग बोललो ना आपल्या तोंडाकडे पाहिजे, त्याला वाटे आपण त्याच्याच संग बोलतो की काय.
<laughs> लय चतुर आहे लेक, लय चतुर आहे, हुशार होती बाई पाहिजो, लयच हुशार आहे पोरगो.
वा वा आज आहे हुशार, तिकडला आज आहे हुशार बापा. मग का पोरग काय गाफल होणार आहे ना तू तुमच्यासारखा? हा
<laughs> बरं बाई, अं, तुला सासूबाई म्हटलं ना या म्हणून, हा तसं मी डबल फोन लावतोच त्याले. हे राजूला म्हटलं का मी म्हणलं होतं त्याले की म्हणजो म्हणून की चला म्हणून तुम्ही बी
म्हटलं बाबा त्यानं. हो आई कुंकाच्या दिवशी सकाळी येतात, तिकडेच येतात आई डायरेक्ट. बाबा आईन बबड्या.
असं का? हो ते आले चालले ते आपल्या गाडीने गेलो असतो तिकडे. बबड्याला काऊन नाही आणलं तो संग? शाळा आहे चालू आहे का त्याचं ते काही?
हो ते एक्स्ट्रा क्लास चालू आहे बाबा त्याची, दहावी आहे ना ती यंदा, तर म्हणून. नाही तर बबड्या तर येतच होता मा संग. <laughs> मग आता कुंकाच्या दिवशी बाई संग.
हो सो हो सो. का हो, झोपली का हो शिटू?
नाही रे राजू ये ना.
बाबू झोपला का?
हो तो झोपते आला गुंगत. <laughs> गाडीत झोपलाच नाही ना रे.
हो का हो त्याचा पाय नाही का आणला हो? मग ती पाण्याची कसं कुठे बांधतं मग? खाली आहेत बिचारे कळ्या, या खोलीत कळे नाहीत. मग खाली बांध ना, काय घोळ आहे बाई, बिना पाण्याचा झोपत नसेल ना बाबू, पाण्याची सोय असेल ना, बांधल्या जाते ना मग पायना. ओय राजू जा सोपल किती मोठी बांध पायना. रात्री किती लढला गिळला नाही झोपला तर मग पाण्यात टाकले कसं झोके दिला जातात लेकराले.
हा नाही बाबा झोपते तसं खाली झोपते तसं रात्री जवळच असते म्हणा, तो पाळण्यात नाही टाकत रात्री.
हो पण बाई दिवसा.
हो रे राजू बांध पाय ना, दिवसा लागेल ना बाई. हा लेकरू कसं झोपेल असलं साजरं झोप झाली की मोकळे राहते, पाण्यात बरं राहते.
हो मावशी बांधतो ना मग. <laughs> किती मस्त झोपते वा, हा किती मस्त दिसते झोपला की.
ऐ झोपेत लेकराचा लाड करू नये, दीट लागते लेकराले, निजू दे त्याले.
<laughs> राजू झोपू दे त्याले.
का रे राजू झाली का ताई सगळी शॉपिंग गिपिंग? काही मेहंदी गिंदी काढत नाही का हातावर?
हे मी नाही काढत मेहंदी, काय चांगलं दिसते हो. हा चालतं का माझ्या संग? आता झोपला ना चाललं मग आपण पटकन ड्रेस घेऊन येऊ ना मला. हा आणि ते काही अजून ते कोणतं गिफ्ट लागते काय लागते म्हणून ते घेऊन येऊ सगळं. योगिताला द्यायला पाहिजे म्हणतो ना तू काही काही.
घ्या माय एवढे हरके नवरे कमाल हो माय बाई. आतापासून योगिताला द्यायची माय बाई, लहान याले वठ मला व आ ते लाज आहे तो जीवाले. मावशी धडधड उभी पुढे बापू बाण म्हणते योगिताला हे द्यायला लागते, योगिताला ते द्यायला लागते. तिले म्हणा नाव घेतात माय बाई आजकाल तर बाई काही नाही बहिणी लाजही नाही वाटत बहिणीला. सर मला लागत नाहीत करत तुम्हाला ढडकून बायकोचं नाव घेता. <laughs> मावशी बाई रे. अहो मावशी आता तर बाया घेतात नवऱ्याची नाव, आहोन हो कोण नाही म्हणा, डायरेक्ट नाव घेतात. आणि तू तू त्यालाही म्हणतो की योगिता म्हणू नको, तो काय म्हणेन मग तिले. <laughs>
<laughs> बरं राजू तिला थोडा वेळ आराम करू दे आणि मग पाच संध्याकाळच्या वेळेस बाबूची झोप घेऊ द्या आणि जाय मग आपली गाडी घेऊन. हा सात आठ वाजताही गेले तरी दुकान राहतात उघडे, साडेसात वाजता निघा पण, कारण कसं मग तुम्हाला घेणं हे ते बाबूची झोप झाली पाहिजे, तिकून तो आल्यावर दगदग नाही है ना बाई, चालते ना?
हो बापा आता दिस राहिलेच किती. हा त्याच्याच्यानं तर मग घाई घाई कराच लागेल समजी तयारी. हो आणि हे बाय मी काय म्हणतो राजू आणि सेटू, पॅकिंगच्या जास्त नांदी नको लागू, रेडीमेड जेवढं भेटीन जरसक महागाच असलं तर चालते, कारण आपला टाइम नाही आता. आणि तुला बी जास्त दगदग सैन नाही होणार. आता बसेल बसेल राहिली नव्हती आल्यावर निराक करशील तर ती सैन नसते होत, वजे वजे करा लागत असते समजा. पॅकिंग जर भेटलं ना रेडीमेड वालं तर ते म्हणता ना तुम्ही काजू बदामचे काय बॉक्स देता काय देता काय एक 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 एक, तर ते रेडीमेड वालं असलं तर घ्या, नाही तर त्या दुकानदाराला म्हणा आम्हाला करून द्या, आम्ही पैसे देतो. हा हो ना मावशी आजकाल सगळं भेटते, तू टेन्शन नको घेऊ.
बरं कर अरे का हाय तर <laughs> अं, मी बसतो त्या बाबूला झोपू दे. अं, म्हटलं तू जा बाई इकडे जा.
हा हो आली जी. शिटू तू घंटाभर अंग टाक आणि मग निघा रे तुम्ही, बाबूची झोप होते त्यात लोक शांत.
अ मावशी तू ये संग, हे मला ड्रेस पाहिजे का ते बाबूले घेईन, तू घेजो बाबूले एका जागी बसजो ना, आम्ही दोघं बहीण भाऊ कपडे घेऊ ते शॉपिंग करू, तू दुकानात एका ठिकाणी याली घेऊन बसजो.
सांग माय मै वरात काढता काय? बरं बापा येतो मग, बाबा लेकरासाठी येतो माय. हो हे माहिती लेकराला घेईन का ते ड्रेस पाहिन का काय घेईन, चालते रे येतो रे बापा मी येतो संग. हो काय घेते रे तू?
तू सांग ना काय घेऊ? शेरवानी घेतो ना, शेरवानी चांगली दिसते ना.
आणि हे योगिता काय घेऊन राहिली, फोन घेऊन केला का लागे?
हे हे बोलतं का हो? मी नाही केला बाबा फोन, तिथंच तर आला नाही.
राजू किती येडा आहेस तुम्ही, आता तुले करला की ना पहिले फोन. आता हे पाय आता राहू दे, आता कुंकू कुंकू लागलं की तिले मस्त मोबाईल घेऊन दे चांगला महागातला, हलका फुलका घेऊन देशील नाही तर चिकटल्या, आणि मस्त मग फोन करत जा तिले, बोलत जा.
<laughs> काही बी तू दे ना फोन, मी कसं देऊ हिडक्यासारखा चांगला नाही वाटत ना. तू दे, हा पाय मी तुला फोन आणून देतो, फक्त तू तिच्या हातात देऊन दे, असं सांग की म्या दिला, म्हणजे तुया दिला, म्या दिला नाही ते मग मला हिडको समजीन ना, चांगलं नाही वाटत ते. तू दे ना तुला इकडून दिल्यासारखा, मी तुला आणून देतो नाही का बरी, फक्त तू तिच्या हातात पोहोचून दे.
बाई बाई किती लाजते बाई महाराजू. <laughs> बोलशील की नाही रे तिच्या संग हा कुकाच्या दिवशी?
<laughs> झोप चालली मोठी, झोपते तू बाबू झोपला त्यातलं काही बी झोपते आणि चाल मग पटकन.
पण कशी आहे रे, कशी आहे हा, शी गोरी आहे की कशी आहे रे, काय काय कशी तुला कशी वाटली?
मस्त आहे.
आहा हा हा मस्त आहे बाप्पा.
जाय वा तू <laughs> रिकामे धंदे करता, चाललो मी.
जोशनाताई, तू नाराज झाली का ग? कशासाठी? मी तो लेहंगा घेतला नाही म्हणून, आणि तुला पण आवडला होता ना तो. अगं नाही ग, त्यात कसलं नाराज नाही. अगं पण तसं नाही, आता बघ एंगेजमेंट नेहमी नेहमी होणार आहे का? आ जीवनातले काही आनंदाचे क्षण असतात ते. मग थोडासा पैसा इकडे तिकडे चालते. आता आहे ना तुझ्याकडे, तूच तर कमावतो बिचारे, तरी बी एवढं चिकटपणा करतो. आता आमची गोष्ट वेगळी होती बाई, हा पण तू तशीच करतो, म्हणून मला असं वाटतं की थोडंसं करायला पाहिजे तू थोडा खर्च पाणी. कसंच ते अं, आठवणी असतात त्या, छान मस्त फोटो निघतात. हा <laughs> ते काय काय एका दिवसात असते काय? हो बरोबर आहे ग जोशनाताई, पण खरं सांगू का, मला असं वाटलं की बा त्यांनी पाच म्हटलं ना आपण जास्त घ्या तर ते पण जास्त घेतील, मग आपल्या बाबाला खर्च होते ना हो जोशनाताई. अन् तुला नाही माहिती, तुमचे लग्न झाल्यावर किती दिवस तंगी असायची, अन् त- मग लग्न झाल्यावर ते साखर भेट येते आणि पाय धुणं येतात, आणि पहिली दिवाळी आणि पहिली रसाळी आणि पहिला खोजी आणि पहिले किती सगळे सण येतात, जवायले कपडे घ्या, पोरीले कपडे घ्या, आणि किती खर्च होते वर्षभर. आ तुमचे लग्न झाले तेव्हा पाहिलं ना मी, हा तुम्ही चालल्या जायच्या, पण आम्ही मी तर असायचे ना पप्पांजवळ, मला माहिती आहे ना किती किती तंगी असायची. मग नंतर खर्च होऊन जायचा लग्नात, आणि मग नंतर अं, पिकाचं का खरं असते का हो? एक वर्ष पिकते, दुसरं वर्ष नाही पिकत. आपल्या बाबाला का नोकरी आहे का? आणि आपली जमीन कोणती अशी बागायती आहे का? कोरडवाहू जमीन, एक पीक घ्या लागते आणि चुप बसा लागते. म्हणून असं वाटते की जाऊ दे आता मी ब चालली गेल्यावर मग माझाही पगार बंद होईल, किती म्हटलं तरी अं, बाबा बाबाला लय तंगी येईन ना मग, म्हणून मी खरं तर असं करून राहिले. असं जाऊ दे, जेवढं कमी खर्च होईल बाबाचा तेवढाच फार चांगलं. <laughs> योगिता, खरंच तू लहान आहे पण समजदारीच्या बाबतीत तू आमच्यापेक्षा मोठी आहेस बरं, खूप समजदार आहेस ग तू. जाऊ दे, मी पण नाही घेतो लेहंगा, जाऊ दे, एवढं काय ग, म्हणजे तुझ्या लग्नात घालून परत कुठे जवळचं लग्न नाही आहे मला की परत तो घालायला भेटेल. मग आपण का नेहमी तेवढेच घालतो आणि तेवढ्यासाठी दहा हजार गुंतवणं खरंच काही एवढी काही कामाची गोष्ट नाही ते.
काय हो, चल ना हो, मेहंदी काढायला चलायचं ना, हे चला ना, इथं कोण थांबल्या? अन का ग ए योगिता, तुला म्हटलं ना पूर्ण स्टोल बांधून घे म्हणून चेहऱ्याला. ऊन ऊन बाय बरं असू नको म्हणू. किती जरी अं, चार वाजले आणि पाच वाजले तरी बाई उन्हाच्या झावा असतात, तसे प्रदूषण असते, स्किन खराब होते.
हो ना ते, म्हणून तर तुला म्हटलं होतं मग अशी घरी घेऊ नये आणि तिथंच मेहंदी काढून घेऊ, अं, घरी याचं काम नसतं का गं? काही ग्लो आला ग माझ्या चेहऱ्यावर? काही एवढं महागाचं फेशियल केलं, काही समजून राहिलं काही फरक?
आता लावल्या लावल्या येत असते का काही चार पाच घंटे, दोन घंटे, दहा घंटे काही लागणार नाहीत का त्याला? येऊन नाही राहिला तर काय तर का ग, हिची स्किन किती सफल दिसून राहिली, खूप सुंदर दिसून, सॉफ्ट दिसून राहिली. आणि हे नाही झालं का, ग्लो आला नाही तर काय तर.
हो का? <laughs> बरं चला मग मेहंदी काढून येऊ. तू जेवली का मग? तू तू पण काढशील ना?
हो, मी पण काढशील ना, मी का नाही काढणार? मी पण जेवली. का ग जोशना, तू कितकुसं जेवली? संध्याकाळी अजून भूक लागेल ना, घेणं जेवून. त्या दोन्ही हातावर मेंढ्या काढशील तर मग कोण तुला जीव घालणार आहे? नवरा थोडी आहे इथं. हा. <laughs>
<laughs> हो मानवरा तुम्हाला घासच चारते, मेहंदी काढली म्हणते त्या हातावर, ये तुला घास भरवतो. <laughs> म्हणली गेली नाही मग जेवली ना मी. आणि त्या आईनं ज्यूस केलता ना, तो पेला ना मी, दोन ग्लास ज्यूस होता, मीच पेली. तर मग भूकही जराशी कमी लागली. जाऊ दे ना, आई आहे चारते, भूक लागली म्हटलं की. <laughs> चला चला मेहंदी काढून येऊ पहिले.
हो बाई चल ना, माय लेकराईले कसं तरी गुतवलं नाही तर ती येतो म्हणत मागे. माई पोरगी तर तुला माहिती आहे किती मटकी आहे. म्हटलं मेहंदी ते लहान पोराच्या हातावर काढत नाही, लहान पोराच्या हातावर काढायला घरी आणतो म्हटलं कोण, नाही तर मी येतो म्हणे संग. आणि तिथं सुचू देत होती काय. चल ना पटकन.
नाही बाई, माझ्या पोराला बरं आहे बाई, काही टेन्शन नाही त्याले. त्याला दोन नेल पॉलिश लावली तरी रडते ती. <laughs> बरं त्याला सांगितलं का पोट्टेला खाऊ द्यायला होता काही खायले, कुरकुरेचे पाकिट गिकीट आणून द्यायला होते गुत्तात ना मग.
हो सगळी सोय झाली योगिता, आईच्या ताब्यात दिलं देईल आता, आई पायात बसते, चाल लवकर. आई म्हणे पटकन या म्हणे.
<laughs> का रे पोट्टे कुठे चालले रे?
पप्पा मेहंदी काढायला.
असो असो बाई, मग त्या बाईले घरीच काऊन नाही बोलावलं आपल्या? हा शांततेनं घरात ब- सावलीत मेहंदी झाली असती तुमची काढणं. राती किती उशीर हो मग आता केदाय जसान केदाय यसान. हा त्याच्यापेक्षा तिलेच घरी बोलाव ना बापा.
पप्पा काही दूर नाही ना, तिला घरी बोलावलं की ते एक्स्ट्रा चार्ज घेत असते, तिच्या जवळ गेलं की तेवढेच कमी होतात.
मग घेऊ दे ना बा, मग शंभर दोनशे शिल्लक घेऊन घे म्हणा. शांततेनं आपल्या घरी बसल्या जाते बाई, लेकरं आहेत मग यायचे. तो कावा तुम्ही दोघी चालल्या जसान तुमचे लेकरं.
आई जवळ आहेत, आई सांभाळते.
बर पा बा, फक्त पटपट या, उशीर नका करू. अन काही घ्यायचं राहिलं असेल तर राती बेराती हिंडू नका. आता घरूनच तर पाच वाजता चालल्या, केदाय मेंद्या काढसान केदाय असा राहिलं तर काही सकाळी जाता येते बाई. हा अं, रातचं हिंडू नाही बा. हा
बाबा आम्ही फक्त मेहंदी काढतो आणि सरळ घरी येतो.
का ना चालल्या?
उमेशले म्हटलं ना, हं, उमेशले म्हटलं त्याची गाडी आहे, त्याला म्हटलं दे दे रे म्हटलं तिथं सोडून, त्याला काही काम आहे आपच करीन तिकडे रुंगरांग आहे, आमची मेहंदी काढणं झाली की आम्हाला घेऊन येईन.
हाय का उमेश? बरं झालं बरं झालं, मला तर आता भेटला काही बोलला नाही. हं, बरं मग जा मग जा, फार उमेश आहे तर काही टेन्शन नाही, काही करू नाही. मग थांबते तो तुमचं वय लोक. हो, आणि तुम्ही बी जास्त उशीर करू नका बाई, हा उगाच त्याला उशीर.
नाही पप्पा, बस मेहंदी काढली की आम्ही घरी येतो. पप्पा जा, आईनं गरम गरम स्वयंपाक केला, जेवून घ्या तुम्ही बी. आम्ही मेहंदी काढायला चाललो ना, आता आईनं स्वयंपाक केला लवकर जेवणासाठी, जा मग तुम्ही बी जेवून घ्या.
<laughs> मी जेवतो जेवतो. मला गाडीवाल्याचा फोन आलता लेक, आणि त्याचा फोन लावून राहिलो इकून तर लागूनच नाही राहिलो. होईन वक्तावर त्यानं ना म्हणा माई गाडी इकडे गेली का तिकडे गेली का बंद पडेल आहे. पंचायत पडीन ना आपल्या ट्रिपा मारा लागतील ना बाई, पाहुणे येईल मग त्या मंगल कार्यालयात ने ना नान नो, तर त्याचाच फोन लावून राहिलो मी. त्याचा फोन लागला एकदा का हाय काही नाही माहीत झालं की मग जेवतो मी. जा बरं तुम्ही, उशीर नका करू जा.
हो का? बरं लावा पप्पा, नाही तर मग तो नसला तर आपल्याला दुसऱ्याला सांगा लागेल ना, आणि नाही तर मग उमेश दादालाच म्हणा लागेल की नेऊन देत जाय आणत जाय, पण त्याची गाडी पण लहान आहे ना.
नाही नाही, ते तो बाई मग आपल्याजवळून पेट्रोलचे पैसे घेणार नाही. हा अं, ते बरोबरची गोष्ट नाही. नाही नाही, ते काही फालतू काय पाहिजे त्या काकाले वाटेल काय, त्या काकाले काही नाही, त्या काकुलेच वाटायचे बाई महापुराची गाडी नेली बा, किती आपण पेट्रोल टाकलं काही टाकलं तरी ते ते नाही ते नाही पुरत. आपण त्याच्या संग बोलू ना, दुसरे दिन तो आपल्याला त्याची नसली तर त्यात काय.
हे पाहणार रे, हे चांगलं दिसते का?
हो हा चांगला दिसते. हा तो पण छान आहे, लेटेस्ट पॅटर्न आहे ते छान. आता ते कसं नेहमी तेच ते क्रीम कलरमध्ये आणि ते रेड कलरची ते खालचं सरवाल वगैरे ते आता कॉमन झालं असं अ, अ, वेगळ्या कलरमध्ये घालून राहिले आजकाल. बघा तुम्हाला आवडेल तर. अच्छा हो ना,
ट्राय करून पाहणं नाही तर.
हा तसं म्हणता का? बरं. हा चेंजिंग रूम इकडे आहे सर साईडला. ओके ठीक आहे.
हा घालून पा, घातला की समजेल. हा नाही तर मग तो मगाशी आपण काढला तो दोन पैकी एक सिलेक्ट करू.
हा ना, याला घालून पाहतो पहिले.
शेरवानीतच छान वाटेल ना, शेरवानीतच चांगला वाटेल.
एंगेजमेंटचा कार्यक्रम आहे ना, तर एंगेजमेंटला शेरवानी चांगली वाटते. लग्नात वगैरे तुम्ही थ्री थ्री पीस ते ट्राय करू शकता. हम्म, शेरवानीच पाहून ते.
हा चालते ना, पहा भले घालून पाय म्हणजे घातलं की थोडंसं समजते आपल्याला. मग याच्यावर दुपट्टा वगैरे येईल का? ते चुन्नी येत असते ती?
नाही नाही, हे पॅटर्नच वेगळं आहे, याच्यावर नाही येत ते. ते जे कॉमन आहे ते जो मला मगाशी दाखवलं इथे लावलेलं आहे. हे बघा, इथे पण एक लावलेलं आहे, हे पण एक पॅटर्न आहे, हे तुम्ही लग्नात ट्राय करू शकता. कुठला वाटला हे सर? इथे आपण लावलेलं आहे. अच्छा, नाही हे का शिटू ताई जास्तच वाटते काय?
लग्नासाठी छान वाटते पण हे. आता कुंकाले शेरवानीच घालणार आहे, चांगली दिसते.
हा, तुमची चॉईस कसं असते, आपल्याला जे आवडतं ते त्याच्यानुसार. सर्वच प्रकारचे नवरदेवाचे कपडे आपल्या दुकानात मिळतात. कुठलाही लग्नाचा कोट असो, शेरवानी असो, सर्वच. अच्छा अच्छा, हो ना हो ना, ठीक आहे. पहिले ट्राय करतो मी, पहिले हे घालून पाहतो.
हो घाल. चल मग पटकन आपल्याला ते चिल्लर चाल्लर सामानही घेणं झालं पाहिजे, मेकअपचा बॉक्स, ड्राय ड्रायफ्रूटचा बॉक्स आणि ते सगळं. मग कसं एकदा घेतलं की मग घरी गेलं की पाहू आपण, पॅकिंग जर करून भेटलं तर फारच चांगलं, नाही तर मग घरी गेल्यावर पॅकिंगही करावं लागते ना आपल्याला.
हो ना हो ना, होते ना. पहिले ड्रेस होते, मग ते बाकीचं होतेच आहे. श्याम झोपला का?
अरे जागीच आहे मावशी जवळ तो काही आता गुतला असेल काय पोटगीट भरेल आहे <laughs> म्हणून म्हणतो कर पटकन, नाही तर तो रडला की अजून हे होईन.
नाही नाही, पाहतो मी, घालतो ना मी. हो.
ओ my बाई बाई बाई, एवढं आणलं का? हे का होय व? हे लाडू काय आहेत माय? हा वा मोठी आहे ते, लाडू नाही चॉकलेट आहेत ते. आता माय चॉकलेट देता काय? हे ह्या बाटल्या काय आहेत? सरबत होत काय? <laughs> नाही ना व, स्प्रे आहे तो, हे शेंट शेंट अंगावर मारायचा. हो असं माय बाई, माय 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 कमाल हो, पाय व तुझा पाय ना माय बाई काय काय हाय. पण हे हे पेटी कायची होय माय बाई? आवा तो नट्टा पट्टा करायचा होय माय, ते मेकअप बॉक्स होय माय बाई. ते तेवढं घ्यायलाच तर माय एक घंटा लागला माय, एक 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 सामान. मग ती पेटी घेतली, त्या ते भरलं माय बाई. आपल्याला सुचलं नसतं म्हणलं मोठ्या बाई. हे काय माहिती फळं घेतले, मग ते टपली त्या टपलीत टाकले, ते फ्रीजात तरी ठेव बाई, नाही तर सारे खराब होती ना माय. पण नाही ठेवते ना. पण हे हे मिठाया भरणं त्या डब्यात, तू म्हणतो ना डब्यात पॅक करतो भरणं, मग त्याच्या उघडा कुठलं ठेवतं. हो बाई ते भर माय माय बाई हो, ते देतात का लागे मिठाई देतात का नाही? हे काय काजू बदाम माय बाई हो, व माय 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 हे असते का कमाल हो माय बाई. आमच्या बाबतीत काही नाही हो माय, दोन माणसं येत पुढे पोरीले कुकू लावत आणि त्यातूनच लागे होबा सुरून झालं लगन, काय नव्हतं माय असं माय. हा तू सांग ते पाहिलं का असं? अ माय बाई बाई आता याच्यापेक्षा करतात माय, लय करतात ताल. आता काय माय पैसा हातात आहे, बाईले हातात हे करतात. <laughs> आपल्या बाबतीत काय होतं बा माय बाई. अव मावशी आई तो काळ गेला, आता नवीन काळ आहे. असं नका म्हणत जाऊन, उद्या सून आल्यावर तसं नका म्हणू, ते म्हणीन दिलं तर दिलं आणि काढलं बी, हे दिलं आणि ते दिलं म्हणत नसतं तसं. माय बाई आम्ही तिला पाहिलं म्हणतो माय बाई का हो माय हे मग अं, हो माय बाई आता तिकडे तिकडे चाललं नाही नाही इकडे घेऊन येईन ना वापस ते तुले, मग दिन की काजू बदाम काय म्हणेन मोठी सासूबाई. हा <laughs> काही बी बोलते. आता हे काय राहायचं, हे मेकअपचं बॉक्स हे ते राहील तिच्याजवळ, बाकीचं काय राहणार आहे? तिकडचे लोक खाणार नाहीत ते, तू तू जायचं नाही तर म्हणा आम्ही एवढं दिलं द्या म्हणा बोलवली आम्हाला त्यातलं. <laughs> तशी नाही म्हणत हो माय मी. अन का मग अन राजूचा ड्रेस तू राहता ना माय घ्यायचा, बाई आली की घेतो, बाई आली की घेतो. घेतला ना ड्रेसही घेतला माय बाई हो, काल मग सबरच करून आल्या मग नाही बरं झालं माय बाई. आणि ते नेकलेस व अन हा रमेश म्हणत नेकलेस नेऊ म्हणत पोरीले, ते नाही झालं बाई आई घेणं, रात्री अंधारी झालता आणि दुकानही बंद झालते. आता आज दुपारी अं, पाहू आता राजून बाबा जातील, नाही तर मग पाहिन आता काय होते तर. बाबा म्हणत तू चाल डिझाईन पाहिले, पण दुपारचं नाही जमत बाई याला घेऊन जाणं.
नाही माय बाई, जाऊ नको, दुपारी ऊन घेऊन लागलं तर नसता कार्यक्रमाचा सत्यानाश. लेकरू बिमार पडलं तर तुला काही यायला भेटीन मग? एवढं केलं हौशीन अन तूच नसली तर काय साजरं? हं, संध्याकाळचे जाना, संध्याकाळचे का सोनाराची दुकानं बंद होतात काय? अ माय तू सांग त्याला कसं घेतलं बा? पाण्यात टाक नाही तर त्याला सारखं गा- खाली बाकाई वर टाक. कसं कसं घेतलं त्याला? आणि नाही होय, पकडेल आहे ना माय बाई, पकडेल आहे ना बाबूले. बाबू का घसरते का, उडी मारते का बाबू? बाबू मामाच्या लग्नाला आला, मामाच्या कुकाले जाईन बापा आता भुर गाडीत बसून. माय बाई, ह्या रमायण उचलच नाही का अजून? आई तू पायाची राहिली ना, ये ना पाय ना. हे का होय पाहिलं ना माय एवढं डोळे भरून, अजून काय पाहा लागते माय बाई? तर ते संड करून आण ना तिले काजू बदाम, एवढ्याले मिठाया, एवढ्याले फळं. माय बाई सरस भेटलं तिले आता. खाय म्हणा साजरी, ये म्हणा टनवन होऊन सासू संग झमको आले लढाई नाही कर लागते ना ती, ताकद नाही लागेल तिच्या अंगात. खाऊ घाल साजरं तिले. एक एक डबल डबल आणा लागत होतं वशी, तू चुकलंच तू आलं. हा ते पोरगीच खाऊन पिऊन संड होऊन येईन, हे ती वाईन ना इली बी खाऊ घाल लागते ना जसे काजू बदाम. हा हिच्या अंगात बी ताकद राहिली पाहिजे ना. हाय ना रत्ना?